नमस्कार मित्रांनो, या लाईव्ह पटपट. नमस्कार. नमस्कार मित्रांनो, लाईव्ह या पटपटा. मित्रांनो, लाईव्ह या, गप्पा गोष्टी करू आपण. जेवण झालं का तुमचं? कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, व्हिडिओला लाईक करा मित्रांनो. व्हिडिओला लाईक करा. जेवण झालं की नाही सांगा कमेंटमध्ये नक्की, कमेंट करत जा. धन्यवाद लाईक केल्याबद्दल. मग कोणी केलं ते लक्षात येणार ना, कारण की तुम्ही जोपर्यंत कमेंट करत नाही तोपर्यंत लक्षात येणार नाही. तुमचं नाव घेतलं जाईल ना तुम्ही.
Mister Sudam F F, hi hi sir, hi hi. Like करा. सुदाम एफ एफ व्हिडिओला लाईक करा मित्रांनो. Happy to smile, hi sir. Live या मित्रांनो. जेवण झालं की नाही कमेंटमध्ये सांगा नक्की, कमेंट करा, कमेंट करा मित्रांनो काहीतरी. जेवण झालं की नाही सांगा. R G captain sir, hi sir. R G captain sir, जेवण झालं की नाही? मला लाईव्ह जास्त येऊन नाही राहिले बघा. कमेंट पण खूप, लाईक पण खूप केलेले. Ramanand Sonde hi, Ramanand Sonde hi sir. Hi भाऊ, रामानंद सोंडे भाऊ. हो सर ठीक आहे, तुम्हाला पण आहे. लाईक पण करा आपल्या व्हिडिओला. भाऊ मला बकऱ्या घ्यायच्या आहेत. बकऱ्या घ्यायच्या असल्या तर आता सध्या तो खूप म्हणजे मार्केट म्हणजे भाव खूप वाढलेले आहेत बकऱ्यांची. पण चांगल्या क्वालिटीचे घेऊन बघ घ्या बघून. आणि तुम्हाला जर बंदिस्त घ्यायच्या असल्या तर तुम्ही गोठ्यावरून एखाद्या समजा बंदिस्त शेडवरूनच खरेदी करा, जेणेकरून तुम्हाला चांगल्या पद्धतीच्या शेळ्या भेटतील आणि तुम्हाला बंदिस्त करायला जास्त जड जाणार नाहीत.
घेऊ कशा? तेच सांगतोय मी तुम्हाला की तुम्ही चांगल्या पद्धतीच्या आणि जर तुम्ही नवीन असाल, याच्या अगोदर जर तुम्ही शेळी पालन जर नसलं केलं तर तुम्ही सुरुवातीला गावरान शेळ्या घेऊन, ज्या आपल्या देशी गावरान शेळ्या आहेत त्या दोन तीन घेऊन त्याच्यापासून सुरुवात करा आणि नंतर जसं तुम्हाला अनुभव येत जाईल त्याच्यानंतर तुम्ही दुसरे जातीच्या शेळ्या घेऊ शकता. पण सुरुवातीला तुम्ही गावरान शेळ्यापासूनच सुरुवात करा. बंदिस्त नाही घ्यायचे आहे, बंदिस्त नाही घ्यायचे आहे म्हणल्यानंतर तुम्ही बाजारातून घेतले तरी चालतात, पण गॅरंटीचे घ्या किंवा गावामध्ये विक्री असल्या तर गावामधून घ्या, पण गॅरंटेड घ्या. दोन म्हणजे हजार दोन हजार रुपये, हजार पाचशे रुपये शिल्लक लागले तरी चालतील, पण चांगल्या क्वालिटीचे मोठाले पाहून शेळ्या घ्या. माझा नंबर द्यायचा आहे का तुम्हाला? ठीक आहे ठीक आहे. हो, माझा नंबर तर तुम्हाला ऑनलाईन नाही देऊ शकत मी. त्याच्यानंतर तुम्हाला जर नंबर लागत असला तर माझ्या व्हिडिओवर कमेंट करा, मी त्या रिस्पॉन्स देऊन तुम्हाला माझा नंबर आणि माझं नाव पण देऊन टाकेल, पण असा नंबर देऊ शकत नाही मी. हो चालेल. हो, कारण कसं आहे थोडं मोबाईल नंबरचं थोडं रिक्स असतं, त्याच्यामुळे तुम्हाला असा माझ्या व्हिडिओवरती माझ्या चॅनलवरती येऊन तुम्ही एखाद्या व्हिडिओला कमेंट करा, तुम्हाला शंभर टक्के मी माझा पूर्ण नाव आणि मोबाईल नंबर देऊन टाकेल. ओके ओके, धन्यवाद. जेवण झालं का भाऊ तुमचं? कुठून आहात आपण? कोणत्या जिल्ह्यामधून आहेत? जळगाव. बरं बरं. शेती किती आहे तुम्हाला? बागायती आहे का कशी? मी जालन्याहून आहे.
ओके. तर शेती बागायती आहे का तुमची? दोन एकर आहे. कोरडी कोरडी आहे का? नाही. ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. तर तुम्हाला शेळी समजा बंदिस्त नाही करायची, फिरस्तू शेळ्या पालन करायचं आहे तर तुम्ही सुरुवातीला गावरान शेळ्या चांगल्या क्वालिटीच्या घेऊन त्याच्यावरती करू शकता शेळी पालन. खाली घ्यायचा विचार आहे, विचार चालू आहे. शेळी खाली घेतल्यापेक्षा तुम्ही म्हणजे दोन बकरावाले अशी जर घेतली तर छोटाले बकरं पाहून समजा एक पंधरा वीस दिवसाची जाणलेली जर शेळी घेतली तर तुमच्या फायद्याची राहील. कारण की चार महिन्या चार पाच महिन्यामध्ये तुमचे बकराचे पैसे वसूल होतात आणि शेळी तुम्हाला म्हणजे फ्रीमध्ये राहील, तेवढ्या तुमचं गुंतवणूक निघून जाईल. खाली घेतल्यानंतर तुम्हाला सहा महिने तिला सांभाळावं लागणार, सहा महिन्यानंतर तुमचा पैसा वसूल होईल. त्याच्यामुळं तुम्ही पिल्लांची बघूनच घ्या. स्वस्त भेटेल ना पण खाली म्हणून विचार चालू आहे. बरोबर आहे. खाली शेळी तरी तुम्हाला आठ नऊ हजारपर्यंत भेटेल, पण पंधरा ते सोळा हजारपर्यंत दोन पिल्लांची शेळी तुम्हाला भेटून जाईल आणि तुम्ही त्याच्यामध्ये फायद्यात राहील. कारण तुमचे जर दोन बोकडवाले जर शेळी तुम्ही घेतली आता तर तुमचे सहा महिन्यामध्ये म्हणजे मेपर्यंत तुमचे पंधरा सोळा हजार रुपये ते दोन बकरामध्ये निघून जातील आणि शेळी तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट राही होऊन जाईल. परत तुम्ही त्याच्यानंतर परत तिचे पिल्लं हे करू शकता समजा. पण आता खाली जर शेळी घेतली तुम्हाला सहा महिने खाली सांभाळावं लागणार आणि ते पावसाळ्यामध्ये जर वेली तर पावसाळ्यामध्ये थोड्या अडचणी असतात. जाणल्याच्या नंतर पिल्लांचा बिमार पडतात, पुढं चालून खूप अडचणी असतात पावसाळ्यामुळे. त्याच्यामुळं पावसाळ्यामध्ये शेळी गाभण पाहिजे. हिवाळ्यामध्ये आणि उन्हाळ्यामध्ये जाणलेल्या शेळ्याचे पिल्लं पण चांगल्या पद्धतीचे असतात, क्वालिटीचे राहतात.
ते पण आहे भाऊ. हो खरं आहे. तुमचा ग्रुप नाही का शेळीपालनचा? नाही, माझं स्वतःचं शेळीपालनचा म्हणजे चॅनल आहे, ग्रुप वगैरे नाही. व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करा असेल तर. हा, व्हॉट्सअप व्हॉट्सअपचा आहे ग्रुप माझा, पण याचा शेळी पालनाचा नाही आपला. तो आपण एवढा म्हणजे आता ग्रोथ नाही झाली आपली एवढे चॅनलची. ज्यावेळेस आपली चांगली ग्रोथ होईल त्यावेळेस आपण ग्रुप बनवून शकतो समजा. जास्त लाईन हो. कसं आहे कसं आहे आम्हाला काही अडचणी आली तर आम्ही टाकू शकतो ग्रुपला. बरोबर आहे तुमचं. मी तसं तुम्हाला माझ्या व्हिडिओवरती तुम्ही कमेंट करा, मी तुम्हाला माझा नंबर देऊन टाकेल पर्सनली, काय अडचण नाही. चालेल, हो ठीक आहे ठीक आहे. बंदिस्त शेळ्यांना जास्त अडचण येते समजा, फिरस्तो शेळ्यांना एवढं काय नाही, बिमार पडत नाही काय नाही, काहीच अडचण नाही. बिंदास तुम्ही शेळ्या घेऊन, किती घेणार तुम्ही शेळ्या? एक दोन तीन कितीपासून सुरू करणार आहेत शेळी पालन? सात शेळ्या घेणार आहे का? पहिले शेळ्या होत्या का तुमच्याकडे काही?
गाभीन घातले तर नाही चालेल? चालतं ना, काय अडचण नाही. पहिले दोन आहे का तुमच्याकडे? चालतं, तसं केलं तर चालतं. तुमच्या हिशोबानं खाली जर घ्यायचे असले तर खाली घ्या, खाली कमी किमतीमध्ये भेटतात समजा. आता इथून समोर शेत पण समजा चरायला पण बरं असतं समजा, मोकळं चरायची काही अडचण नाही राहतात इथून समोर चाऱ्याची. हा, गाभण शेळी भेटल दहा अकरा हजारपर्यंत चांगल्या क्वालिटीची भेटल. चांगली उच्ची पुरी बघून घ्यायची चांगली. तसंच घेऊ. हो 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 चांगल्या पद्धतीची घ्या. चांगलं आहे, शेळी पालनामध्ये चांगलं आहे. आणि आता उन्हाळाभर जर सांभाळल्या तर पावसाळ्यामध्ये पावसाळ्यापर्यंत गाभण शेळी जर घेतली तर तीन चार महिन्याची जर घेतली तर लवकर जमवते शेळीला. पाहिजे अशी ओळखली पाहिजे भाऊ शेळी. हो, बरोबर आहे तुमचं. शेळीला दूध चांगलं पाहिजे, कास कास बघून घ्यायचं तिचं कसं काय काय. दुधाला चांगली असली तर बकरं चांगले असतात शेळीचे.
पक्की काय पक्की झालेली बघून शेळी चालू होईल अशी. हा बरोबर आहे, बरोबर. एक महिन्या समजा जणायला बाकी आहे अशा पद्धतीची घ्या. चार चार महिन्याची, चार साडेचार महिन्याची जरी घेतली तरी चालतं गाभण. धन्यवाद धन्यवाद भाऊ तुम्हाला पण शुभरात्री. जय श्रीराम. हो तुम्हाला सांगितलं ना, तुम्ही कमेंट करा मला व्हिडिओवरती माझ्या चॅनलवर जाऊन शंभर टक्के तुम्हाला नंबर देऊन टाकेल. जय श्रीराम. चालेल चालेल, काय अडचण नाही.
अरे बाप, थंडी वाजायला लागली.
नंबर भेटून जाईल तुम्हाला, काय अडचण नाही. ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, मी बघतो आता लाईव्ह आहे सध्या. लाईव्ह हे झालं की लगेच बघून तुम्हाला मी नंबर टाकून देतो. Okay okay okay. शुभरात्री.
लाईव्ह कोणी जेवण नाही राहिलं जास्त. लाईव्ह येतं का नाही कोणी? लाईव्ह या, लाईक करा आपल्या चॅनलला, व्हिडिओला. कमेंट, लाईक करा, लाईक करा मित्रांनो चॅनलला. नवीन लाईव्ह आलेल्यांनी लाईक करा. भाऊ माझ्याकडे दोन बच्चे आहेत एक महिन्याचे, त्यांना मी मकीचा भुसा खाऊ घातला, त्यांना दस्त लागली. मक्याच्या भुशांना काही होत नाही, पण काही तुरीचा पाला आहे खाल्ला असला तर लागते त्याच्यापासून. तर त्याला लहान जे आपल्या मेडिकलवर गोळ्या भेटतात ते संडासची गोळी आणून हे केलं तर होऊन जातं. तुरीनं होते बघा, तुरीच्या पाल्यानं, तुरीचा पाला खाल्ला असेल त्यांनी.
मक्कीच्या भुशाना पण होतो म्हणा जास्त. तुरीचा पाला पण खाल्ला खाता. तुरीच्या पाल्यानं जास्त खाल्लं की संडास लागते त्याच्यापासून. तुरीचा पाला जास्त जमत नाही पिल्लांना. लहान पिल्लांना आपल्या माणसाची पण ती पिवळी गोळी जी भेटते संडासची ती पण चालते. मग त्यांना चांगली खुराक काय द्यायची? खुराक द्यायची म्हणलं नाही ना, त्यांना गव्हाचा भरडा, मक्काचा भरडा, सोयाबीनचा भरडा असं मिक्स करून थोडा थोडा चारायचा. नाहीतर मग तुमच्याकडं जर गहू कमी प्रमाणात वापरायचे, नाहीतर गव्हापासून संडास लागते. त्याच्यापेक्षा मक्काचा भरडा करून बारीक आणि सोयाबीनचा भरडा करून हा खूप चांगला आहे. त्याच्यामध्ये थोडे गव्हाचा भरडा कमी प्रमाणात वापरायचा. त्याच्यामध्ये ढेप पेंड जरी टाकली, थोडी थोडी पेंड जरी टाकली तर चांगलं आहे ते. पेंड पण पेंडीपासून पाणी पितात, ढेपीपासून. गहूमुळे गोचिड पडतात? नाही नाही नाही, गव्हामुळे नाही गोचिड पडत. गव्हाचा आणि गोचिडाचा काहीच संबंध नाही. गव्हामुळे गोचिड पडत नाही, काय नाही. गोडीचे गोचिडं हे शेळ्यांना होतातच, काही गवतामुळे याच्यामुळे होतात. गव्हाचा आणि गोचिडाचा काही संबंध नाही. Okay okay. इतकं सारखी ते सोयाबीन नाही खाऊ घालू शकत.
मग कोणतं एक तरी समजा गहू छो गव्हाचा भरडा करून बी थोडा थोडा खाऊ घातलं तरी चालतं. परवडलं पाहिजे. आम्ही फक्त मका खाऊ घालतो. बरं, मका का खाऊ घालत न होईना, पण त्याचा भरडा करून थोडी थोडी खाऊ घाला. जास्त प जास्त पद्धतीत ना खाऊ घालू. जास्त जर खाऊ घातलं त्याच्यापासून त्यांना जुलाब लागतात, संडास लागते, त्याच्यामुळं थोड्या प्रमाणात खाऊ घाला त्यांना. मकाबरोबर थोडं एक थोडी मका हे ढेप जरी वापरले तर चांगलं आहे बघा. पाणी पितात बकरी त्याने, पिल्लं जास्त. Okay okay okay. पाण्यामध्ये नमक टाकल्याच नंतर चांगलंच पाणी पितात, चांगलं आहे ते पण. नमक टाका, नाहीतर मग गुळाचा खडा टाका थोडाफार, ते पण चांगलं आहे. चला तर गुड नाईट, शुभरात्री सर्वांना.